शंभूराज देसाई यांनी मला पत्र पाठवून उद्या मुंबईत होणाऱ्या आरक्षणासंदर्भातील बैठकांना बोलवण्यात आलंय, पण मी या बैठकांना जाणार नसल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. मराठ्यांना आरक्षण मिळाल्यानंतर अयोध्येला नक्की जाऊ, तोपर्यंत बावीस जानेवारीला आम्ही रस्त्यानं चालताना राम मंदिराचा आनंद साजरा करू, असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. तसेच वीस तारखेपर्यंत राज्य सरकारला चर्चेसाठी दारं खुली आहेत, पण त्यानंतर कोणतीही चर्चा करणार नाही, असा थेट इशारा देखील यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. येत्या वीस जानेवारी मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेने कूच करतील, तसेच मुंबईत उपोषणाची हाक देखील त्यांनी दिली आहे.
चांगली गोष्ट आहे ना, उद्घाटन होतं आहे बावीस तारखेला, आनंदाचा क्षण आहे महाराष्ट्र भारतातल्या सगळ्या जनतेचा. आणि आम्ही आरक्षणाची लढाई लढायला वीस तारखेपासून मुंबईकडं मराठा समाज जातो आहे. आम्ही रस्त्यानं सुद्धा साजरा करू शकतो आनंद. मराठा समाज मनात भाव असला पाहिजे, बस एवढंच. भगवान श्रीरामानं सरकारला सद्बुद्धी दिली पाहिजे, केंद्र सरकारला, राज्य सरकारला, की त्या मराठ्यांवरती अन्याय होतो आहे आणि त्या मराठा समाजाचा हक्काचं असणारं ओबीसीतलं आरक्षण द्यावं, ही सद्बुद्धी सरकारला दोन्ही पण द्यावी. जाऊ मराठे नंतर आरक्षण मिळाल्याच्या नंतरही जाऊ शकते शंभर टक्के, का नाही जाणार, कारण आम्ही पण परंपरा पाळणारेच आहेत. चांगली गोष्ट आहे ना, त्यांचं ते काम करतायत. ते कुठं आहे तिकडं लय लांब आहे, तिकडं कुंगड पार दोन तीन राज्य ओलांडून. आमचा इथला मरा महाराष्ट्राचा प्रश्न आहे. आणि श्रीराम प्रभूसुद्धा अन्यायाविरुद्धच लढले, जनतेला न्याय मिळावा, जनता सुखी राहावी म्हणून. तेच काम महाराष्ट्रातला मराठा समाज करतोय की जनता सुखी राहावी, अन्यायाविरुद्ध मराठा लढायला लागलाय, तेच काम आहे. एवढाच फरक आहे की शेतात जरी माणूस असला तरी तो जर जाऊ शकत नसला तिथपर्यंत, तर स्वतःच्या रानातून सुद्धा मनात भाव पाहिजे, रामनाम जप करू शकतो, असं काहीच नाही. असे ग्रंथामध्ये हजारो उदाहरणं आहेत की शेतात काम करताना सुद्धा की जप केलेले आहेत आणि देवसुद्धा तिथं त्यांना प्रसन्न झाले आहेत. आम्हीसुद्धा आमच्या मनात जर भावना आहे तर आम्ही रस्त्यानं चालताना सुद्धा त्या दिवशी आनंद बावीस तारखेला व्यक्त करू शकतो. तिथंच जावं असं काय नाही, इथंही मनात असलं पाहिजे. मनात असल्याच्या नंतर आनंद हा व्यक्त कुठेही होऊ शकतो, कुठंही. आम्ही बावी बावीसचा आनंद आमच्या दिंडीमध्येच व्यक्त करू.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.